वाईट बोलू नका, दुसऱ्यांना त्रास होईल असं वागू नका, कारण हा देह पुन्हा मिळत नाही. जीवनामध्ये चांगलं जीवन जगा, चांगलं राहा, चांगलं खा, चांगलं बोला, चांगलं वागा, कारण माणूस निघून जातो आणि माणसांच्या आठवणी मात्र शिल्लक राहतात. ऐका गड्या ऐका, मामांच्या दरबारामध्ये बसलोय, मग सगळ्यांनी मनामध्ये निश्चय करा, कधीच कुणाचं वाईट बघायचं नाही, कधीच कुणावर वैर करायचं नाही. फार जुना एक चित्रपट आहे, तुम्हा सगळ्यांना माहित असेल, कुठला? तांब्याचा विष्णू. त्यात एक गीत आहे बघा सुंदर, कोणतं गीत आहे? वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा. बघा, वैर कधी कुणाबर करू नका, माणसानं चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं खा, चांगलं वागा, कारण हा देह पुन्हा मिळत नाही. म्हणून कधीतरी आपल्या संसाररूपी मार्गातून वेळ काढा आणि जा कधीतरी आदमापूरला. तो आदमापूरचा राजा, विश्वाचा मालक, जगाचा बाप माझे बाळूमामा आदमापूरमध्ये बसलेले आहेत. त्यांच्या नावाचं कधीतरी नामस्मरण करा, त्यांच्या नावाचा.
पुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो,
वाजतो मामाचा छबीला गाजतो, ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो.
हे आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो.
आदमापुरात मामाच्या वाजतो, आदमापुरात मामाच्या दारात वाजतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला
हो ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो. बोला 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 मामाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने.
मग ऐका गड्या, कधीतरी जा माझ्या आदमापूरच्या राजाकडे जा, आदमापूरला पहा, माझ्या राजाचं स्वरूप डोळे भरून पहा. माझ्या मामांना काय करावं, साधं राहणीमान माझ्या मामांचं काय करावं, खांद्यावरती घोंगडी टाकावी, हातामध्ये काठी घ्यावी आणि उंच माळावरती मेंढीचं राखण
राखीतो मेंढर बाळ बाबाच्या साठी, राखीतो मेंढर बाळ बाबाच्या साठी,
राखीतो मेंढर बाळ बाबाच्या साठी, राखीतो मेंढर बाळ बाबाच्या साठी.
हो भंडारा कपाळी.
हाती घोंगडन काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडन काठी, राखी तो
बाळू मामाच्या साठी राखीतो मेंढर, बाळू मामाच्या
राखी तो.
राखीतो मेंढर.
माझ्या मामांनी काय मेंढी माऊलीची एवढी सेवा करावी, एवढी सेवा करावी, कधी एकेकाळी मेंढी माऊली आजारी पडावी तर माझ्या मामांनी तिला हृदयाशी धरावं आणि आई जसं लेकराचा सांभाळ करते तसं माझ्या मामांनी त्या मेंढी माऊलीचा सांभाळ करावं. रात्र रात्र त्या मेंढी माऊलीची सेवा करावी, तिला जवळ घ्यावं, एवढी सेवा करावी. माझ्या मामांचं राहणीमान एकदम साधं आणि एकदम सिंपल होतं. ऐका, simplicity is the beauty nature. माणसाचं क- साधं असताना तेच चांगलं असतं. मग ते जगणं असो किंवा वागणं असो किंवा बोलणं असो, माणसाचं साधे राहणं मान असावं, साधं वागणं असावं, साधं बोलणं असावं. माझे मामा काय करायचे तर काठी घ्यायचे, घोंगडं घ्यायचे आणि मेंढरं राखायसाठी माळावरती जायचे. सोन्याचं घुंगरू गोफणीला, बाळू मामा आलाय राखणीला.
सोन्याचा घोंगरू गोपनीला, बाळू मामाला या राखणीला. सोन्याचा घोंगरू गोपनीला, बाळू मामाला या राखणीला. बाळू मामाला या राखणीला, बाळू मामाला या राखणीला. हो.
बाळू मामा लाय राखणेला, बाळू मामा लाय.
चालू चालू बाई, ऐका गड्या ऐका, माझ्या आदमापूरच्या.